नमस्कार मित्रांनो, मी दीपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आपण बघू शकता की इकडे कन्याकुमारीजवळ आणि तामिळनाडूच्या आसपास बंगालच्या खाडीमध्ये एक लो प्रेशर सिस्टम दिसते. त्याचा परिणाम हा 12 तारखेला महाराष्ट्रावरती ढगाळ वातावरण होईल. सध्या जर सिस्टम बघितली तर महाराष्ट्रात कुठलीही सिस्टम नसून फक्त विरळ तुरळक असे ढग आज दुपारून दिसतील. इकडे राजस्थान, दिल्ली, NCR भागामध्ये देखील जो फॉग दिसतोय किंवा अतिशय धुकट अशी परिस्थिती आणि ढगाळ वातावरण त्या ठिकाणी, तर हिमालयावर जे WD येत असतात त्याचा प्रभाव. तर आज बघू आपण 9 तारखेला अशा पद्धतीनं जे ॲनिमेशन जे आहे लो प्रेशर सिस्टम बघा, दक्षिण भारतातून ती हळूहळू भारताच्या भागात सरकते. परिणामस्वरूप आज दुपारून थोडीफार ढगाळ परिस्थिती असेल. आता 10 तारखेला जर बघितलं तर 10 तारखेला ही परिस्थिती थोडी आपल्याला पुढे सरकताना दिसते. बघा त्या ठिकाणी नागपूरकडून ही परिस्थिती थोडीशी महाराष्ट्राच्या आतल्या भागात आपल्याला त्या ठिकाणी येताना दिसते. तर मात्र त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या मोठ्या भागावर जरी होणार नसला तरी ढगाळ वातावरण हे 10 तारखेपासून थोडी वाढण्यास सुरुवात होईल. आता 11 तारखेला जर आपलं बघितलं तर बघा 11 तारखेला दक्षिण भारताच्या भागातून काही रेमिनंट म्हणजे नांदूर, नांदेड, त्यानंतर धाराशिव, सोलापूर, अगदी पुण्यापर्यंतच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. अगदी मध्य मराठवाड्यापर्यंत कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर ह्या भागात देखील ढगाळ परिस्थिती दिसते. तुम्ही जर 12 तारखेला बघितलं तर बघा 12 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रावर ढगाळ पावसाचे ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होतं. तर ह्या ठिकाणी पावसाची शक्यता देखील ही अगदी छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या दक्षिण भागाच्या बाजूला दिसते. बघा रेमिनंट बघा, सोलापूरकडून हा भाग थोडा वरच्या सरकतो, मात्र इकडे उत्तर महाराष्ट्राकडे पावसाच्या कुठल्याही शक्यता नाहीये. मात्र 12 तारखेला अति ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यात होऊन हा जो निळे स्पॉट दिसतात थोड्याफार भागामध्ये त्या ठिकाणी हा जो भाग दिसतो बघा तुम्ही, अहिल्यानगरचा दक्षिण भाग आणि छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण पूर्व भाग या भागात थोडीशी फार शक्यता दिसते. अन्य ठिकाणी 13 तारखेनंतर हळूहळू ढगाळ वातावरण ओसरेल. ही लो प्रेशर सिस्टम एकदा निघाल्यानंतर 12-13 तारखेपर्यंत जेमतेम ढगाळ वातावरण आपल्याकडे दिसते. त्यानंतर हे <clears throat> हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल आणि संपूर्ण वातावरण 14-15 तारखेनंतर ते आपल्याकडे कमी होऊन जाणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणून पावसाची शक्यता ही मागील 2 दिवस जो नाशिक जिल्ह्यामध्ये काही वणी परिसरात, काही सटाण्या भागात पाऊस झाला, त्यानंतर ती WDचा प्रभाव कमी झाला म्हणून ती प्रणाली खंडित झाली. मात्र आता या खालच्या सिस्टममुळे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं वरती फ्लो करतं आणि त्या फ्लोमुळे 12 आणि 13 तारखेला अतिढगाळ वातावरण महाराष्ट्रात तयार होऊन दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागात थोड्याफार पावसाची शक्यताही आपल्याला दिसते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा कोपरा अगदी म्हणजे नाशिककडे याचा प्रभाव कमी जरी असला तरी संपूर्ण महाराष्ट्रावरती ढग बघा रेमिनंट कसे इंडक्शन होत आहे आणि हा मध्य महाराष्ट्रामध्ये थोड्याफार पावसाच्या हालचाली या ठिकाणी दिसू शकतात. बाकी मोठ्या पावसाची शक्यता जरी आता सध्या आपल्याकडे काही दिसत नाही. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आणि त्यानुसार शेतीच्या कामाचं नियोजन सगळं करायचंय. म्हणून उत्तर महाराष्ट्राकडे ज्या काही द्राक्षाच्या हार्वेस्टिंग चालू आहे त्यांनी घाबरण्याची तशी गरज वाटत नाही. परंतु या 12-13 तारखेच्या अतिढगाळ वातावरणामध्ये आता जो मागे सटाणे भागात पाऊस पडला त्या दिवशी रेमिनंट खूप कमी होते तरी देखील पाऊस पडला. म्हणून काय होतं, काही वेळेस या ढगाळ वातावरणातूनही पाऊस देण्याचे काही मायक्रोस्केल पाऊस हा त्या ठिकाणी पडत असतो. म्हणून सगळ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे आणि ह्या 12-13 तारखेच्या ढगाळ वातावरणाच्या आधीच सावध होऊन काय योग्य ते नियोजन करायचं ते करायचंय. धन्यवाद.